मग काय तर. काय? अरे 13 तारखेला मतदान आहे, विसरलास का? मग हो, आपला प्लॅन पुढे ढकल. चालेल चालेल, बाय.
<laughs> मतदानाला थांबतायत वाटतं सगळे.
बाबा मतदान आहे, थांबावं तर लागणारच ना.
<laughs> मग काय ठरवलं काय तुम्ही?
आम्ही बाबा, देशामध्ये मोदीजींशिवाय कोणी आहे का? आणि त्यांचे शिलेदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी आपल्या अहिल्यानगरमध्ये पहिला फ्लायओव्हर उभा केलाय. म्हणून आम्ही ठरवलंय की मी आणि माझे मित्र सगळे त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत.
फक्त फ्लायओव्हरमुळे?
बाबा, तो फक्त फ्लायओव्हर नाहीये, त्याच्यामुळे आपल्या नगरचा श्वास मोकळा झालाय. बाबा, तुम्हाला ती घटना आठवतीये? आमच्या कॉलेजच्या मुलाला ट्रकने धडक दिल्यामुळे तो गंभीर जखमी झालता.
हो, आठवतोय मला तो प्रसंग. त्यानंतर कितीतरी दिवस मी तुला कॉलेजात सोडायला येत होतो.
पण बाबा, आता या फ्लायओव्हरमुळे मी आणि माझे मित्र सुखरूपपणे कॉलेजला पोहोचतोय. आणि हो, सुजय दादांनी नुसता फ्लायओव्हरच उभा नाही केला, तर त्याखाली दोन बगीचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास दर्शवणारं शिवचरित्र सुद्धा रेखाटले.
बरोबर आहे तुझं. फ्लायओव्हर बघितला की असं वाटतं आपलं शहर खऱ्या अर्थाने प्रगती करतंय.
हो बाबा, आणि आता तर DSP चौक, सन फार्मा चौक, सह्याद्री चौक अशा आणखी 3 ठिकाणी सुजय दादांनी फ्लायओव्हरची मंजुरी आणली. त्यामुळेच नगरच्या उन्नतीसाठी आणि आमच्या पिढीसाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्यालाच माझं पहिलं मत असणार आहे.
अरे हो, तू पहिल्यांदाच मतदान करणार आहेस नाही का?
हो बाबा, आणि मी माझं पहिलं मत सुजय दादांनाच देणार. बाबा चला येतो मी, बाय.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रिय खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी न भूतो न भविष्यती असा फ्लायओव्हर बांधून अहिल्यानगर वासियांचं स्वप्न पूर्ण केलं. म्हणूनच माझा निर्धार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनाच निवडून देणार.